माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
चला जाऊया येत्या सोमवारी सकाळी दहा वाजता दारूबंदीच्या ग्रामसभेला. ग्रामसभेत करूया पळशीच्या दारूबंदीचा ठराव. पळशी गावच्या ऐतिहासिक निर्णयाचे साक्षीदार व्हा. गावाचे नाव उंचवण्यास करूया दारूबंदी. पळशीला पाहूया दारूमुक्त गाव. माण तालुक्यातील पळशी गाव हे राज्यामध्ये नावारूपाला आलेलं आहे. अधिकाऱ्यांचं गाव व अध्यात्माचा वारसा लाभलेलं गाव म्हणून जिल्ह्यातच नव्हे तर देशभरात नावलौकिक मिळवलेलं गाव आहे. या गावात बेकायदा अवैध दारू विक्री होऊन अनेक कुटुंबच नव्हे तर अनेक पिढ्या बर्बाद झाल्या. भविष्यातील पिढ्या सक्षम घडवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी संपूर्ण गावातील दारूबंदी होणं आवश्यक असल्याचं अनेक जाणकार मंडळींचं मत आहे. याचं रूपांतर दारूबंदीत करूयात. पळशी गावातील दारूबंदी करण्यात यावी यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी सदस्य पुढे सरसावले. दारूबंदीचा निर्णय घेण्यासाठी गावातील अनेक महिला पुढे येणार असल्याचं चित्र निर्माण झालंय. या दारूबंदी निर्णयासाठी येत्या सोमवारी सकाळी दहा वाजता ग्रामसभा आयोजित करण्यात आली. या ग्रामसभेत दारूबंदीच्या बाजूनी महिलांनी आपले मत नोंदवून गावचा इतिहास घडवावा व या ऐतिहासिक निर्णयाचं साक्षीदार होण्यासाठी घराघरातून महिला वर्गाने पुढे येण्याची गरज आहे. या गावचा नावलौकिक टिकवण्यासाठी, त्यात भर टाकण्यासाठी बहुसंख्य महिलांनी उपस्थिती दर्शवावी असं आवाहन गावच्या सरपंच सौ शांताबाई खाडे, उपसरपंच केशवराव खाडे मुगदे, प्रामुख्यानं सर्व महिला सदस्य व सर्व सदस्य, गावच्या पीडित अन्यायग्रस्त महिला वर्ग यांनी या ग्रामसभेला उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. दारूबंदीचा होणारा हा ऐतिहासिक निर्णय असेल. या निर्णयाचं साक्षीदार होण्याचं भाग्य लाभणार आहे. तर येत्या सोमवारी होणाऱ्या रेकॉर्ड ब्रेक ग्रामसभेच्या लागूया तयारीला. आपल्या निरोगी दारूमुक्त भावी पिढ्यांचं भविष्य आजच तुमच्या हातात आहे, ते घडवूया. चला जाऊया येत्या सोमवारी सकाळी दहा वाजता दारूबंदीच्या ग्रामसभेला. ग्रामसभेत करूया पळशीच्या दारूबंदीचा ठराव.